भाजपबरोबर सत्तेत असलो तरी आम्ही धर्मनिरपेक्षच, अजितदादांचे जाहीर वक्तव्य. राज्यात विकासाचा मुद्दा घेऊन आपला पक्ष भाजप आणि ShivSena शिंदे गटाबरोबर सत्तेत सहभागी असला तरी आपण धर्मनिरपेक्ष विचारधारा सोडलेली नाही. आम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी विचाराचा वारसा घेऊन जात आहोत. काही मंडळी जनतेची दिशाभूल करतात, पण कोणत्याही धर्म, जात, पंथाबद्दल आकस न ठेवता गोरगरीब शेतकरी आणि जनतेचे मूलभूत प्रश्न सोडवण्यावर आपला भर असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केला आहे. यावर आपले काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.